तुम्हाला माहिती असेल की प्रत्येकाचं स्वप्न असतं की कुठेतरी आपण चित्रपटातलं काम करावं, मोठ्या पडद्यावरती आपण दिसावं. आणि तो मुलगा किंवा ती मुलगी महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातनं, छोट्या छोट्या गावांमधनं, दुर्गम भागातनं ते आशेचं स्वप्न डोळ्यात घेऊन या महानगरीत येतो. पण त्याला माहिती नसतं की आपण भेटावं कोणाला, आपण कोणाकडे जावं, आपण कोणाकडे काम मागावं. आणि इथनं सुरुवात होते त्याला फसवण्याची. अनेक मुलांना, अनेक मुलींना फसवण्यात येतं, त्यांच्याकडनं अव्वाच्या सव्वा पैसे उकळण्यात येतात, काही जणांचं यामध्ये शोषणही होतं. आणि यासाठीच अत्यंत पॉझिटिव्ह, मला असं वाटतं मराठी चित्रपटातल्या सगळ्यांनाच ऊर्जा देणारं हे पाऊल आहे, ते म्हणजे आजपासनं महोत्सवाची सुरुवात होते आणि आजपासनं महाराष्ट्र शासनाची अधिकृत Audition योजनाही सुरू होते. याच ravindranatyamandirच्या आवारामध्ये ही ऑडिशनची योजना सुरू असेल. महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या कुठल्याही तरुणाला किंवा तरुणीला जर ऑडिशन द्यायची असेल चित्रपटात काम करण्यासाठी, तर आता इतरत्र कुठेही जाण्याची गरज नाही. त्यांनी रवींद्र नाट्य मंदिरमध्ये यावं, इथे जे स्क्रिप्ट्स ठेवलेले असतील त्या स्क्रिप्ट्समधली आपली आवडती स्क्रिप्ट पाठ करावी. पुढचे 4 दिवस ही योजना विनामूल्य आहे आणि त्यानंतर अगदी नाममात्र दरामध्ये ही योजना उपलब्ध असेल. त्यानंतर त्यांनी आपली ऑडिशन इथे सादर करावी, ती रेकॉर्ड करण्यात येईल आणि त्याच्यानंतर ज्या निर्मात्यांना, ज्या दिग्दर्शकांना नवीन कलाकारांची गरज असेल त्यांनी रवींद्र नाट्य मंदिरमध्ये यावं, शूट झालेल्या auditions बघाव्यात आणि त्यातला आपल्याला योग्य असा अभिनेता किंवा अभिनेत्री निवडावा, ही ती योजना आहे. आणि या योजनेची आजपासून सुरुवात झालेली आहे, त्यामुळे पुढचे 4 दिवस ती विनामूल्य असेल. 4 दिवसानंतरचे जे काही दर असतील ते तुम्हाला मिनलताईंकडनं किंवा रवींद्र नाट्य मंदिरच्या सहकाऱ्यांकडनं तुमच्यापर्यंत पोहोचेल.